तुमचं लग्न कसं आणि कधी होईल? तुमचा जोडीदार कसा असेल? कोणासोबत तुम्ही आयुष्याचा प्रवास पूर्ण करणार आहात? तुम्ही व्यवसायात यशस्वी भागीदार निवडू शकाल का? या सर्व प्रश्नांची उत्तरे सातवे घर देते. नमस्कार, राशी ज्योतिषमध्ये आपले स्वागत आहे. तुम्ही कितीही यशस्वी असाल, पण आयुष्यात एक व्यक्ती हवीच असते, जी तुमचा आनंद द्विगुणित करेल आणि दुःखात साथ देईल. ती व्यक्ती म्हणजे तुमचा जोडीदार. आज आपण कुंडलीतील सर्वात महत्त्वाच्या केंद्रस्थानापैकी एकाबद्दल बोलणार आहोत, ते म्हणजे सातवे घर किंवा विवाहस्थान. तुमचा जोडीदार कसा असेल, तुमचे लग्न कधी होईल आणि तुम्ही व्यवसायात यशस्वी भागीदार निवडू शकाल का? या सर्व प्रश्नांची उत्तरे सातवे घर देते. चला तर मग जाणून घेऊया सातव्या घराची रहस्ये. आणि हो, अजून जर आपल्या राशी ज्योतिष चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पाहूया सातव्या घराचे मूलभूत महत्त्व. सातवे घर हे तुमच्या इतरांशी असलेल्या संबंधांचे घर आहे. सातव्या भावातून आपण पाहतो जोडीदार आणि विवाह, व्यावसायिक भागीदारी, सार्वजनिक प्रतिमा आणि लोकप्रियता, विदेश प्रवास आणि वस्ती. म्हणजेच हा भाव सांगतो तुमचं जीवन तुम्ही स्वतः घडवताय की कुणीतरी खास व्यक्तीच्या सोबत. जोडीदार आणि विवाह हे घर वैवाहिक जीवन, विवाह म्हणजे विवाह कधी होईल आणि जोडीदाराचा स्वभाव दर्शवते. याला कलत्रस्थान असेही म्हणतात. व्यावसायिक भागीदारी फक्त विवाहच नाही तर तुमच्या व्यावसायिक भागीदाराशी तुमचे संबंध कसे असतील हे देखील येथून पाहिले जाते. सार्वजनिक व्यवहार, तुम्ही इतरांसोबत कसे वागता, तुमचे सार्वजनिक जीवन आणि बाहेरच्या जगाशी संवाद कसा आहे आणि कोणासोबत आपली ऊर्जा जुळते आहे सातवे घर ठरवते. विदेश प्रवास आणि वस्ती. सातवे घर हे तिसऱ्या घरापासून पाचवे आणि नवव्या घरापासून 11वे असल्याने हे मोठ्या आणि दूरच्या प्रवासातून लाभ दर्शवते. स्थायिक होणे हे 12व्या घरातून पाहिले जाते. शारीरिक अवयव. हे घर शरीराचे गुप्तांग, मूत्राशय, कंबर आणि प्रजनन अवयवांशी संबंधित आहे. जननेंद्रियाचे किंवा लैंगिक विकार या घराशी संबंधित असू शकतात. जर हा भाव अशुभ असेल तर संबंधात ताण, प्रजनन समस्या किंवा मानसिक अस्थिरता दिसते. पण जर शुभ असल्यास व्यक्ती आकर्षक, संतुलित आणि प्रेमळ स्वभावाची असू शकते. राशीप्रमाणे सातव्या घराचे गुणधर्म. वेगवेगळ्या राशीनुसार सातव्या घरात विवाह आणि नात्यांचा रंग वेगळा दिसतो. मेष. सातव्या घरात मेष रास असल्यास जोडीदार ऊर्जावान, धाडसी आणि थोडा आक्रमक स्वभावाचा असतो. नात्यात स्पर्धा आणि उत्साह असतो, पण कधीकधी अहंकारामुळे तणाव निर्माण होऊ शकतो. व्यावसायिक भागीदारीत वेगवान निर्णय, धाडसी गुंतवणूक आणि जोखीम घेण्याची प्रवृत्ती दिसते.
वृषभ. वृषभ रास सातव्या घरात असल्यास जोडीदार स्थिर, विश्वासू आणि भौतिक सुखाला महत्त्व देणारा असतो. नात्यात शांतता, स्थैर्य आणि दीर्घकालीन बांधिलकी दिसते. भागीदारीत आर्थिक स्थिरता, दीर्घकालीन लाभ आणि सुरक्षित गुंतवणूक यशस्वी ठरते. मिथुन. सातव्या घरात असल्यास जोडीदार बुद्धिमान, बोलका आणि संवादप्रिय असतो. नात्यात संवाद महत्त्वाचा असतो, पण अस्थिरता आणि बदलाची प्रवृत्ती तणाव निर्माण करू शकते. भागीदारीत कल्पकता, नवीन संधी आणि वैविध्य दिसते, पण स्थिरता कमी असते. कर्क. जोडीदार भावनिक, संवेदनशील आणि घरगुती जीवनप्रिय असतो. नात्यात काळजी, जिव्हाळा आणि भावनिक जोड महत्त्वाची असते. भागीदारीत विश्वास, भावनिक जोड आणि दीर्घकालीन सहकार्य यशस्वी ठरते. सिंह. जोडीदार करिश्माई, आत्मविश्वासी आणि लक्ष वेधून घेणारा असतो. नात्यात आकर्षण आणि उत्साह असतो, पण अहंकारामुळे तणाव निर्माण होऊ शकतो. व्यावसायिक भागीदारीत नेतृत्व, प्रतिष्ठा आणि मोठ्या प्रकल्पांमध्ये यश मिळते. कन्या. जोडीदार व्यावहारिक, शिस्तप्रिय आणि विश्लेषक असतो. नात्यात जबाबदारी, काटेकोरपणा आणि शिस्त दिसते. भागीदारीत नियोजन, तपशीलवार कामगिरी आणि शिस्तबद्धता यशस्वी ठरते. तुला. सातव्या घरात असल्यास जोडीदार समजूतदार, समतोलित आणि आकर्षक असतो. नात्यात सामंजस्य, बदलाव आणि न्यायप्रियता दिसते. भागीदारीत सहकार्य, न्यायप्रियता आणि संतुलन यशस्वी ठरते. वृश्चिक. सातव्या घरात असल्यास जोडीदार तीव्र भावनिक, गुप्तताप्रिय आणि आकर्षक असतो. नात्यात उत्तेजना, गुप्तता आणि संघर्ष दिसतो. भागीदारीत धोरणात्मक विचार, खोल संशोधन आणि गुप्तता महत्त्वाची ठरते. धनु. जोडीदार स्वातंत्र्यप्रिय, साहसी आणि ज्ञानप्रिय असतो. नात्यात खुलेपणा, प्रवासाची आवड आणि उत्साह दिसतो. भागीदारीत विस्तार, नवीन संधी आणि आंतरराष्ट्रीय संबंध यशस्वी ठरतात. मकर. जोडीदार गंभीर, जबाबदार आणि करिअर केंद्रित असतो. नात्यात स्थिरता असते, पण भावनिकता कमी असते. भागीदारीत शिस्त, दीर्घकालीन नियोजन आणि करिअर केंद्रितता यशस्वी ठरते. कुंभ. सातव्या घरात असल्यास जोडीदार स्वतंत्र विचारांचा, अनोखा आणि सामाजिक असतो. नात्यात मैत्री, स्वातंत्र्य आणि नवीन कल्पना दिसतात. व्यावसायिक भागीदारीत नवीन कल्पना, सामाजिक कार्य आणि तंत्रज्ञानाशी संबंधित प्रकल्प यशस्वी ठरतात. मीन. सातव्या घरात असल्यास जोडीदार भावनिक, कल्पनाशील आणि त्यागी असतो. नात्यात स्वाध्यात्मिकता, संवेदनशीलता आणि त्याग दिसतो. भागीदारीत सृजनशीलता, विश्वास आणि आध्यात्मिक दृष्टिकोन महत्त्वाचा ठरतो. सप्तम भावातील ग्रहांचे प्रभाव. सूर्य सप्तम भावात असल्यास जोडीदाराचा स्वभाव प्रभावशाली, नेतृत्वगुणी आणि कधीकधी अहंकारी असू शकतो. नात्यात वर्चस्वाची लढाई, प्रतिष्ठेची भावना आणि कधीकधी तणाव निर्माण होऊ शकतो. सूर्य जर शुभ ग्रहांच्या दृष्टीत असेल तर जोडीदार प्रतिष्ठित, सरकारी क्षेत्राशी संबंधित किंवा समाजात मान सन्मान मिळवणारा असू शकतो. पण सूर्य अशुभ स्थितीत असल्यास अहंकार, तणाव किंवा विवाहातील अडचणी वाढू शकतात.
चंद्र सप्तम भावात असल्यास जोडीदार भावनाशील, काळजी घेणारा आणि समजूतदार असतो. नात्यात भावना, प्रेम आणि भावनिक सुरक्षा प्रबळ असते. चंद्र शुभ स्थितीत असल्यास जोडीदार सौम्य, प्रेमळ आणि कुटुंब केंद्रीय असतो. पण चंद्र अशुभ स्थितीत असल्यास अस्थिरता किंवा अतिसंवेदनशीलता तणाव निर्माण करू शकते. मंगळ सप्तम भावात असल्यास जोडीदार साहसी, ऊर्जावान आणि कधीकधी आक्रमक असू शकतो. नात्यात उत्साह, स्पर्धा आणि कधीकधी संघर्ष दिसतो. विवाह जीवनात जोडीदाराने संयम आणि समजूतदारपणा ठेवला तर नाते यशस्वी राहते. पण मंगळ अशुभ स्थितीत असल्यास तणाव, भांडण किंवा विवाहातील अडचणी वाढू शकतात. याला मांगलिक दोष असेही म्हणतात, ज्यामुळे विवाहात विलंब किंवा तणाव येऊ शकतो. बुध सप्तम भावात असल्यास जोडीदार हुशार, बोलका आणि संवादप्रिय असतो. नात्यात संवाद, विनोद आणि बौद्धिक समज प्रबळ असते. विवाह जीवनात दोघांनीही संवाद कायम ठेवला तर नाते आनंदी राहते. पण बुध अशुभ स्थितीत असल्यास अस्थिरता, गोंधळ किंवा नात्यातील तणाव वाढू शकतो. GURU सप्तम भावात असल्यास जोडीदार आदर्शवादी, धार्मिक आणि शिक्षित असतो. नात्यात आदर्श, विश्वास आणि भाग्याचा प्रभाव दिसतो. पण GURU अशुभ स्थितीत असल्यास अतिअपेक्षा किंवा भ्रम तणाव निर्माण करू शकतो. शुक्र सप्तम भावात असल्यास जोडीदार आकर्षक, प्रेमळ आणि सौंदर्यप्रिय असतो. नात्यात प्रेम, सौंदर्य आणि भौतिक सुख प्रबळ असते. शुक्र शुभ स्थितीत असल्यास वैवाहिक जीवनात आनंद, समृद्धी आणि संतुलन येते. पण शुक्र अशुभ स्थितीत असल्यास भौतिक सुखाची अतिअपेक्षा किंवा असंतोष तणाव निर्माण करू शकतो. शनी सप्तम भावात असल्यास जोडीदार गंभीर, जबाबदार आणि शिस्तप्रिय असतो. नात्यात शिस्त, दीर्घकालीन बांधिलकी आणि स्थिरता प्रबळ असते. शनी शुभ स्थितीत असल्यास नाते अत्यंत स्थिर आणि यशस्वी राहते. पण शनी अशुभ स्थितीत असल्यास विलंब, तणाव किंवा भावनाहीनता वाढू शकते. राहू सप्तम भावात असल्यास जोडीदार गूढ, विदेशी किंवा असामान्य असू शकतो. नात्यात गूढता, भ्रम किंवा अस्थिरता दिसते. पण राहू अशुभ स्थितीत असल्यास तणाव, भ्रम किंवा धोका वाढू शकतो. केतू सप्तम भावात असल्यास जोडीदार आध्यात्मिक, अलिप्त किंवा अचानक बदल करणारा असू शकतो. नात्यात अलिप्तता, आध्यात्मिकता किंवा तणाव दिसतो. पण केतू अशुभ स्थितीत असल्यास तणाव, अचानक बदल किंवा तुटलेपणा वाढू शकतो. भावेशाचा प्रभाव. सातव्या भावाचा स्वामी म्हणजे संबंधांचा राजा. तो कुठे बसला आहे हे ठरवतं विवाहाचं वय, जोडीदाराचा स्वभाव आणि जीवनसाथीचं भाग्य. भावेश शुभ भावात म्हणजे 1, 5, 9, 10, 11 यात असल्यास व्यक्तीचं वैवाहिक जीवन सुखी असू शकते.
अशुभ भावात म्हणजे 6, 8, 12 यात असल्यास मतभेद, अंतर किंवा विभक्ती असू शकते. उदाहरणार्थ, जर शुक्र सातव्या भावाचा स्वामी असेल आणि शुभ स्थितीत असेल तर प्रेम, सौंदर्य आणि सुखाचं आयुष्य लाभतं. जर सातव्या भावात शुक्र आणि GURU असतील तर जोडीदार प्रेमळ, सुसंस्कृत आणि भाग्यवान असू शकतो. जर शनी असेल तर उशिरा विवाह पण स्थिर नातं दिसतं. जर राहू असेल तर अचानक प्रेमविवाह, वेगळ्या संस्कृतीतला जोडीदार करू शकतो. त्यामुळे सातवं भाव सांगतं की जीवन एकट्याने नाही तर एकत्र पूर्ण होतं. थोडक्यात सांगायचे झाले तर सातवे घर म्हणजे संतुलन. तुम्ही स्वतः आणि तुमचा जोडीदार किंवा भागीदार यांच्यात योग्य संतुलन राखले तर तुमचे आयुष्य सुखी आणि यशस्वी होईल. तुमचा जोडीदार कोणत्या राशीचा आहे? कमेंट्समध्ये नक्की सांगा. पुढील व्हिडिओमध्ये आपण आठव्या घराबद्दल बोलणार आहोत, जे आयुष्य, गूढविद्या आणि अचानक संपत्तीचे स्थान आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही नवीन असाल तर राशी ज्योतिषला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.